नमस्कार, Priti's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे Mango Lassi. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आंब्यांचा सीझन पण आहे, तर आपण Mango Lassi बनवूयात. आणि आंबे इझिली अवेलेबल होतात आपल्याला या सीझनमध्ये. तर आता आपल्याला साहित्य लागणार आहे ते तीन आंब्यांचं मी पल्प काढून घेतलेला आहे, साल काढून. आपण जेव्हा आमरसासाठी जसे आंबे घेतो बाठा वगैरे काढून तसे मी घेतलेले आहेत. त्यानंतर छोट्याशा फोडी थोड्याशा क्रश करून घेतलेल्या आहेत, सुरीनेच क्रश केल्या. त्यानंतर एक वाटी दही आहे, वेलची पूड आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत. तर चला आता आपण कृती करूया. हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला हा सगळा पल्प आहे तो काढून घ्यायचा आहे, काढून घ्यायचा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि हा जो तीन आंब्यांचा पल्प आपण घेतलेला आहे त्याच्यामध्ये चार ग्लास आमरस आरामात तयार होतो आपला. तर आपण आता हे सगळा पल्प ह्याच्यामध्ये काढून घेतो आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक चार क्यूब आईस घेतलेला आहे, हा बघा आईस टाकते. त्यानंतर आपण दही घालून घेऊया याच्यामध्ये, नंतर पाणी घालायचं आपल्याला. आता आपल्याला हे एवढं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतलेलं आहे. तर आता एकजीव करून घेऊया, ते जरा मिक्स करून घेऊया दही आणि हे आंब्याचा पल्प. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची साखर. तुम्हाला जसं गोड आवडतं त्याच्याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. मी दोन चमचे साखर घातलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता आपण फिरून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जाणार वेलची पूड. हे बघा, वेलची पूड गेल्यानंतर पुन्हा आपल्याला एकदा एकजीव करून घ्यायचं आहे हे सगळं. एकदम साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. उन्हाळ्यामध्ये किंवा कोणी पाहुणे आले काय तुमच्याकडे तर तुम्ही लगेचच त्यांना बनवून सर्व करू शकता.
हे बघा, आपला आमरस तयार, आमरस आपला मँगो लस्सी तयार झालेली आहे. हे बघा, जाड साखरेऐवजी तुम्ही बारीक साखर करून घातली तरी चालेल त्याच्यामध्ये. त्याच्यावर थोडासा हा पल्प घालायचा आहे जो आपण सुरीने क्रश केलेला आहे बघा, आणि त्याच्यावर थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे आहेत. तर तयार आहे आपली मँगो लस्सी. तर माझी रेसिपी कशी वाटली नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा मँगो लस्सी कशी वाटली. धन्यवाद.